पहलवान साहेब नमस्ते.
नमस्कार.
अं, आज किती गायींचा लोड आहे?
नऊ गायींचा लोड आहे.
बर, आजचं म्हणजे हे दोन हजार तेवीस संपतंय, शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस एकदम अं, माझ्याकडे तर जबरदस्त राहणार आहे.
हा.
मी एक दोन तीन नवीन अं, योजना चालू करणार आहे आपल्याकडे.
हा हा.
त्यात पहिली तर मी शिवजयंतीला सुरू करणार आहे आता एकोणीस फेब्रुवारीला.
हा.
हप्त्याची योजना जी मी म्हणलेली ना, ती माझी एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू आहे.
हा. बर बर बर.
त्या दिवसापासून फक्त सातारा जिल्ह्यापुरती ती मर्यादित आहे.
हा हा.
जिल्ह्याच्या बाहेर आपण कोणाला देणार नाही.
बर.
आपल्या गोट्यापासून पन्नास किलोमीटरच्या आत सातारा जिल्ह्यात फक्त काय हप्ते आपण देणार आहे.
बर. अं, कशा कशा स्वरूपात हे राहणार आहे? म्हणजे बाबा जुनं कस्टमर आहे ती.
नाही, मी सांगतोय तुम्हाला आता कसं आहे माहिती आहे का, आता मी दहा वर्ष झाले व्यापार करतोय.
हा. हा.
माझ्याकडे आतापर्यंत काय घेणाऱ्या कस्टमरांनी मी आतापर्यंत टॅली केला आहे.
हा.
आतापर्यंत माझ्याकडनं दोन हजार आठ आठशे तेवीस दोन हजार आठशे तेवीस अठ्ठावीसशे तेवीस लोकांनी काय नेले.
हा. हा. हा.
त्यातनं एक सहाशे कस्टमर माझे रेग्युलर आहेत.
हा.
रेग्युलर म्हणजे कसं, ते नियमित सहा महिन्यानं वर्षाने आपल्याकडे काय घेतात.
हा.
मी काय करणार, जे रेग्युलर कस्टमर आहे त्यांना प्रेफरन्स जास्त आहे, जास्तच आहे.
हा.
म्हणजे ज्यांनी आपल्याकडनं पहिले एक दोन तीन व्यवहार केले त्यांना आपला प्रेफरन्स जास्तच आहे.
हा. हा.
आणि नवीन येणाऱ्याला पण सवलत आहे, पण कशी फक्त आपल्या जिल्ह्यापुरती.
हा.
मलाही पहिल्यांदा एक वर्षात बघायचे की आपल्या इथं कसं चालतंय.
हा.
जरी व्यवस्थित चाललं की लोकांना रिस्पॉन्स चांगला मिळाला, म्हणजे हप्त्यावर दिलं म्हणजे कसं माहिती आहे का, आता आपण काय कुठली बँक नाही किंवा कुठला फायनान्स नाही, पण एक घेणाऱ्याला पण एक फायनान्शियल सहकार्य व्हावं आणि त्याचं आर्थिक धोरण पण चालावं त्या गोष्टीतनं, त्याच्यासाठी मला ते करायचे आणि मी करणार आहे.
बर. हो. बर. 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 बर.
आणि जर आपल्या जिल्ह्यात सक्सेस झाले ना तर पुढच्या वर्षी मी मग स्टेट लेवलवर चालली.
बर बर बर. अं, कशा कशा स्वरूपाची आज गाय आहे ती, म्हणजे साधारण किती?
गाई बघा ह्यात पहिल्या व्यताच्या दोन आहेत, दुसऱ्या व्यताच्या सहा गाय आहेत आणि तिसऱ्या व्यताची एक आहे.
हा. बर. बर बर बर.
पण ॲव्हरेज बघा, पहिल्या पण आपल्याकडे तीस लिटरच्या कॅपॅसिटीचे इम्पोर्टेड सिमेंटचे पाडे आहेत, एक दोन दात आहे, एक चार दात आहे.
बर. हा.
आणि दुसऱ्या व्यताच्या गाय बत्तीस चौतीस अडतीस चाळीस लिटरपर्यंत गाय आता आपल्याकडे अवेलेबल.
बर बर बर. अं, सुरुवात करायची.
पहिल्यावर कालवड चार दात, चार दात आहे, डेन्मार्कच्या सिमेंटची कालवड आहे.
हा, ह्या गोट्यातली पहिला रुकाडोळ. बर बर बर.
एक महिना बाकी आहे व्यायला.
बर पैलवान, बेंगलोरला ब्रीड नाही असं काही जण म्हणते ती, काय सांगाल?
बरं, गाढव आहेत ती, त्याला कळत नाही त्याला मी काय म्हणणार.
बर. हा हा.
ब्रीड नाही म्हणजे आज माझा माझा तर वैयक्तिक विषय सोडून द्या, आज शेतकरी सुद्धा तिथं आठवड्याला कमीत कमी पन्नास शेतकरी तरी जातोय तिथं, म्हणजे मी त्यांना भेटतो तिथं.
हा. हा. बर बर. हा हा.
जेव्हा सीझन चालू असतो का नाही, आता रेटची जरा रेटचा फरक होईल बघा, एक एक आठवड्याभरात रेट वाढतील.
हा. बर.
रेट वाढल्यानंतर मग भरपूर लोक जातात.
हा.
मग तशा वेळेस तर दीडशे दोनशे लोक जातात आठवड्याला.
बर.
इतकी लोक जातात ती काही इडी आहेत का?
हो.
आज डॉक्टर लोक सुद्धा तिथे गाय घेते. ती विषय कसा आहे, बँगलोरच्या गायला आपण पहिल्यापासून सांगतो आलो, पंजाब बँगलोर महाराष्ट्र डिफरन्स एकच आहे की पंजाबचं मॅनेजमेंट आपल्यापेक्षा चांगलं आहे, आपल्यापेक्षा चांगलं आहे, आणि बँगलोरचं आपल्यापेक्षा कमी क्वालिटीचं आहे, म्हणून बँगलोर आपल्याकडे सेट होतंय.
बर. हा. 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 बर. बर.
म्हणून आपण बँगलोर आणायचं कारणच ते आहे.
बर. अं, काय गायचं ह्या काय सांगितलं दर वगैरे?
दरी आता मी सव्वा दोन लाख रुपये सांगतोय. कसं आहे माहिती आहे का, मी व्हिडिओचे रेट सांगतो, समोर आल्यावर रेट ऍडजस्ट होते ते सगळ्यांना माहिती, घेणाऱ्याला प्रत्येकाला माहिती.
हा, बर, बरोबर आहे.
त्यामुळे एक बेसिक रेंज सांगतो, माझ्याकडे एक लाख पंच्याहत्तर हजार पासून सव्वा दोन लाखापर्यंत काय अवेलेबल आहे.
व्यापारात काय होतं, सांगायची किंमत वेगळी असते आणि द्यायची किंमत वेगळी असते.
आपण द्यायची किंमत डायरेक्ट कमिट करू शकत नाही व्हिडिओमध्ये.
हा, बरोबर.
आता लास्ट टाइम बघा, मागच्या व्हिडिओला आपण लाईव्ह मध्ये चार लाख वीस हजार रुपयाला गाय विकली.
हो हो.
त्याच्यानंतर दुसऱ्या सहा गाय मी साडेबारा लाख रुपयाला विकली.
हा हा.
एकच गाय तेवढी दोन लाखाच्या आतमध्ये दिली.
बर.
विषय काय होतो माहितीये का, समोर ज्यावेळेस कस्टमर बघायला येतं ना त्यावेळेस त्याला चार ठिकाणी ते आधी बघून आलेले असतात, रेटचा अंदाज त्यांनाही असतो.
हो, बरोबर आहे.
मग त्या रेटमध्ये आणि क्वालिटीच्या रेटमध्ये फरक मग त्यांना कळतं, मग लोक काय घेतात असं.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. बर, अं, काय साधारण दूध करली?
वासरू आरामात तीस लिटर दूध देईल.
बर बर.
बॉडी स्ट्रक्चर वगैरे जबरदस्त आहे, फुल साईज आहे, क्वालिटी आहे आणि पट्ट पाचला काय होतात त्यात एकदम फ्रेश आहे.
जबरदस्त आहे, जबरदस्त. बर बर.
रोज वगैरे मागा नॉर्मल आहे.
गाई अं, उतारल्या उतारल्या आज व्हिडिओ आहे.
आज फर्स्ट टाइम मी तशी व्हिडिओ बनवले असेल ना, तर कायम मी एक दिवसाच्या गॅपने व्हिडिओ बनवतो.
बर बर बर.
आज पहिल्यांदा तशी व्हिडिओ बनवले, कारण कसं होतं माहितीये का, आज आले उद्या नवीन वर्षाचं एखाद्याला ऑफर मध्ये पण काय द्यायचं डोक्यात आहे.
हा हा. बर बर बर. या अशा स्वरूपाची गाय आहे. गायला साधारण टाइम किती येईल?
पूर्ण अठ्ठावीस दिवस बाकी आहेत गायला, अठ्ठावीस दिवस गाय येणार नाही.
बर बर बर.
इतक्या लांबून येऊन सुद्धा काय एकदम फुल फ्रेश आहे.
फ्रे- हा, फ्रेश.
ही गाय बघा तिसऱ्या वेताची आहे आपल्या ह्या लॉटची एक आहे, त्यांना दुसऱ्या वेताला पस्तीस लिटर दूध दिले गायने तिथं.
बर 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 बर
टॉप क्वालिटी गाय आहे, ह्याला पण एक वीस दिवस बाकी आहे द्यायला.
बर.
ब्रीड वगैरे एकदम जबरदस्त आहे,
हिला किती टाइम आहे?
त्याला पण एक वीस पंचवीस दिवस बाकी आहेत.
वीस ते पंचवीस दिवस टाइम. साधारण ही जी अपेक्षा काय?
तिची अपेक्षा बघा दोन लाख रुपये आहे.
दोन लाख रुपये. बर, तिसऱ्या वेताचे म्हणून ही जे दोन लाख रुपये आहे का किंमत?
कारण कसं होतं माहितीये का की घेणाऱ्याला रिव्हॅल्युएशन, ही गाई त्यांनी ही वेत पिळून जर मला परत विकली तर मी दिलेल्या किमतीला घेईल, पण परत जर तीन दोन तीन वेत त्यांनी पिळून विकायची म्हणलं तर ती आज घेतलेले पैसे येणार नाही.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर.
आपण दूध वाढीव निघल, गाय अजून ही पाच वेत चालू शकते कुठे,
बर, लॉट कमी आणण्याचं कारण काय जरा सांगू शकाल का?
टॉपवर गाय मिळणार.
बर बर बर.
उगाच ती गावठी भरती केल्या काही बी आणू शकत नाही.
हा, बर बर.
सिलेक्शन गाय मिळणार. आपण बजेटनं जातो दोन लॉटच्या, पण एकच लॉटमध्ये ही करावं लागतं, कारण आपण कसं निवडून निवडून गाय घेतो.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आज बघा येणारा माणूस म्हणतो की सिलेक्शन म्हणजे सिलेक्शनच आहे.
हा, बरोबर आहे.
ह्यात त्यांना समजायचं बंद होतं की हवी कुठली आणि सोडावी कुठली.
हा हा हा. त्यानंतर ही गाय.
दुसऱ्या वेताची कालवड आहे बघा ही, ह्याला अजून एक दहा दिवस बाकी आहेत अजून वेळेला.
बर, हिला किती दिवस टाइम आहे? बर बर बर.
पहिल्या वेताला बत्तीस लिटर दूध दिलंय, पस्तीस लिटर सहज दूध करत.
हा,
डेन्मार्क इम्पोर्टेड सिमेंटची कालवड आहे बघा, टॉपर गाय
बर. जबरदस्त गायला मिल्क व्हॅन जबरदस्त आहेत, सब व्हॅन जबरदस्त आहेत. हिचा काय दर सांगितला?
समोर आल्यास मी तुम्हाला रेंज डायरेक्ट सांगितली.
बर, ठीक.
ओपन मध्ये कसं आहे पावणे दोन पासून सव्वा दोन, पण त्या बजेटमध्ये कसं आहे एखादी पावणे दोनला मिळेल, एखादी एक ऐंशीला मिळेल, एखादी दोनला मिळेल, एखादी सव्वा दोनला पण घ्यायला येईल.
हा, बर बर बर. पण साधारणपणे माणसांना एक अंदाज येऊन जातो की बाबा.
हा त्या रेंज पर्यंत आपल्याकडे गाय आहेत, पण तीस लिटरच्या आतली एकही गाय नाही.
<coughs> हा हा हा.
म्हणजे आता मी टार्गेट केलंय तीन लॉट झाले की तीसच्या आतली गायच आणायची नाही.
आणायची. बर.
होतं कसं माहितीये का, की मी म्हणत नाही की नऊच्या नऊ काय तीस लिटर दूध देते, एक दोन कमी सुद्धा देते, मग कमी म्हणजे त्या सोळा आणि सतरा लिटर दूध नाही देणार, त्या पंचवीस सव्वीस तरी देते.
हा. बर. नाही. बर बर.
ती रेंज आमच्या डोक्यात आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आता चारा ही खाद्य इतकं माग आहे ना की त्याच्या रेंजमध्ये आपण कमी दुधाची काय परवडत नाही, व्यवसाय परवडतच नाही.
हा. नाही, बरोबर.
आणि ही लोकांना कसं होतं माहिती आहे का, आता इंडिव्हिज्युअल आम्ही समोर आल्यावर समजून सांगतो, सगळा खर्च ज्यावेळेस आपण लेखी काढाय बसतो ना त्यावेळेसच कळतं गायला खर्च किती येतो, खर्च लय जास्त येतो.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
कमी दुधाची गाय परवडत नाही. पण दुसऱ्या हाताची गाय आहे, त्याला एक वीस पंधरा वीस दिवस बाकी आहे, जबरदस्त क्वालिटी आहे पण यानं मग पाहिलं होता तर बत्तीस तेहतीस लिटर दूध केलेलं आहे, काय लय जोरात आहे पण.
बर. गाय जबरदस्त आहे.
ब्रीड बघा, अजून धुतल्या नाहीत काय ना काय केलं नाही यावेळेस,
हा, गाय अं, न धुतल्यामुळे जरा थोडासा इफेक्ट जाणवतोय.
आले आले जास्त खायला पण देत नाही ना.
हा हा हा. बरं पहिलवान, अं, बँगलोरवरून आल्यानंतर ह्यांना पाणी वगैरे तुम्ही पाजत नाही?
बोला की. सिस्टम कशी आहे, कोणी जरी आणल्या ना डायरेक्ट जाऊन तरी गाय आणल्यानंतर गायला एक तीन तास बसून द्या.
हा हा. बर.
बसून ज्यावेळेस उठत्याल ना तर त्यावेळेस गायला थोडं पाणी पाजा एक एक बादली, जास्त पाणी पाजू नका, जास्त पाणी पिल्यानंतर एकदम ताण येतो.
बर. बर.
एक एक बादली पाणी पाजायचं, जरासं रेस्टोबल म्हणून एक लिक्विड मिळतं, त्याने काय होतं ट्रेस मिनरल आहे ते, ट्रेस कमी होतं, रेस्टोबल एक शंभर शंभर एम एल पाजायचं.
हा. बर. बर.
त्याच्यानंतर थोडा वाळा चारा टाकायचा, एक एखादी कडबा जर असेल तर एक एक पिंडी टाकायची कापून, ते खाऊन द्यायचं आणि बैठक होऊन द्यायची, मग संध्याकाळी कुठे टाकायचं.
हा. हा. बर, ठीक. पहिलवान, वरच्या कोट्यात आलोय.
सहा दात दुसऱ्या दाताची कालवड आहे, टॉप क्वालिटी आहे.
बर. हा. बर.
पहिला फर्स्ट लॅक्टेशन ना तीस प्लस दूध गेलं.
गायला विशेष क्वालिटी.
साईज बघा, ब्रीड बघा आणि क्वालिटी बघा. सर
हा. अं, किती दिवस टाइम आहे हिला?
त्याला अजून वीस पंचवीस दिवस बाकी आहेत.
बर बर बर. जबरदस्त गाय. हिच्या पण संविधान चांगले आहे.
सांगितलं ना, हलकी काय घ्यायचीच नाही.
हा हा.
लोकांना व्हरायटी म्हणजे व्हरायटीज बघायला मिळते.
हो. अं, पहिलवान, मी एक तीन ते चार लॉट तुमचं बघितलं.
बोला की. हा,
गाय तुम्ही अजिबात एक पण हलकी ठेवू ना, कारण काय?
कारण एकच आहे की सॉर्टिंग. विषय कसा आहे माहिती आहे का, आता आमच्या नावाला न जाणवते डाग लागलाय की सगळ्यात माग पहिला निघते ती.
हा. हा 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 हा.
हाय, मला माहिती आहे की माझी गाय इतरांपेक्षा दहा पंधरा हजार रुपये जास्त असते, पण क्वालिटी पण सगळ्यांपेक्षा टॉपच असते.
हा. बरोबर.
आपण क्वालिटीत कॉम्प्रोमाइज करत नाही, तुम्हाला सर्व्हिसमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही.
हा हा.
आज जर एखाद्याचा काय दावा फटका झाला तर मी रिप्लेसमेंट देतो, भरपाई देतो, त्याला काही करून आम्ही ती समवून घेतो.
हा. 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 बर बर बर.
मग त्याच्यासाठी कसं होतं, त्याला क्वालिटीमध्ये लेवलची आपण तुम्ही कुठल्याही कंपनीचं काही घ्या, विषय कसा होतो माहिती आहे का, ज्याचं माग असतं त्याकडे सर्व्हिस पण त्या लेवलची असते आणि क्वालिटी असते, क्वालिटी असते म्हणून उगाच त्याच्या नावासाठी कोण त्याला पैसे देत नाही.
हा. हो, बरोबर आहे, बरोबर. बरोबर. नाही, बरोबर आहे.
आता ही दोन दात वासरू आहे पहिला रोज, अख्ख्या दोन वर्षात बघा पहिल्यांदा असं वासरू आलं असेल आपल्यापाशी की दोन दात मध्ये ही साईज आहे बँगलोरमध्ये.
हा. हा.
आता ही साईज तिथे यायला सहा दातावर जातो,
कॅमेऱ्यात गाई छोट्या दिसते ती. प्रत हा.
कॅमेऱ्यात काही करत नाही, समोर आल्यावर काय करते. आणि बी एस स्ट्रायकरचं आहे, त्याचं सगळं रेकॉर्ड आहे. आईचं ही शेतकऱ्याकडे घेतलेली मी वासरू तिथं, त्याच्या गोट्यात फक्त तीनच गाय होत्या, म्हणजे जी आई शी आणि एक लहान वासरू त्या गाईला झालेलं, आणि त्याला पस्तीस दिवस बाकी आहेत यायला.
बर. बर. हा. बर बर. हिला टायमिंग किती आहे साधारण? बर बर. पस्तीस दिवसात आत्ताशी लागायला लागले जरा जरा.
लय जबरदस्त वासरू आहे, इम्पोर्टेड ब्रँड वासरू आहे.
हा.
ही कमीत कमी पहिल्या रोला बघा तीस ते पस्तीस लिटर दूध करेल त्या क्वालिटीतलं वासरू आहे.
बर बर बर.
आणि भविष्यात म्हणजे कसं होतं माहिती आहे का, ह्या काय कोणी घ्यायचं माहिती आहे का, ही वासरू ज्याचं ज्याचं टार्गेट आहे ना स्वतःच्या गोट्यात चाळीस पंचेचाळीस लिटर दूध काढायचं, ह्या वासराकडे ती क्वालिटी आहे, त्याची कॅपॅसिटी आहे, ती दुसऱ्या तिसऱ्या वेताला देऊ शकतं तेवढं दूध.
हा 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 बर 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 बर.
तर तुम्ही व्यवस्थित सांभाळ, गाय पण लय मोठी होईल. दोन दात आहे आता तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
हो हो हो.
नाही
दात दाखवा.
दिसतंय दोन दात मध्ये ही साईज माप बघा केवढे वासरू.
हा, जबरदस्त माप आहे.
त्याच्यासाठी काय म्हणून माहिती आहे, मग ह्याला रेट लागतो.
हा हा.
आणि हिथं जरी कोणी बनवले ना तरी माणसं कोणाचंही नाव सांगून काय किंमत आहे.
हा, नाही बरोबर आहे.
बरीच लोक माझं नाव सांगून लोकांना किमती सांगतात, सागर पैलवानने काय मागितले.
हा.
मित्रांनो ओरिजिनल सांगतो मी, एक वर्ष झालं आपल्या भागात काहीच घेतली नाही आणि आम्ही बघायला बी गेलेलो नसतो, पण ते उगाच आमचं नाव रेटते ती, त्यांनी एवढ्याला मागितली म्हणजे त्यांच्या डोक्यात असतं त्याच्या पुढे किंमत यावी.
बर बर बर. हा हा, बरोबर आहे. अ, ज्या वेळेस तुम्ही लोकल व्यापार करत होता, म्हणजे लोकल गाई खरेदी विक्री करत होता.
चांगल्या गायला किंमत आली पाहिजे, मान्य आहे आमचं नाव. हा शेतात सुद्धा मी घेत होतो ना, आता आठवड्याला आपण तीन ते चारच गाय आणतो, पण लय सुपर क्वालिटी आणणार
हा हा हा. अ, बऱ्यापैकी मी पण नाव तुमचं ऐकलेलं आहे की बाबा अ, पैलवान अ, जास्तीत जास्त किमतीच्या गाई खरेदी करते.
नाही. क्वालिटी बघायचं तुम्ही, मला लागते क्वालिटी, मग ती गाय कोणाकडे ती किंमत मॅटर करत नाही, तुमची क्वालिटी मॅटर करते.
बरोबर आहे.
आज काय होतं माहिती आहे का, तुम्ही दहा हजार स्वस्त आणली गाय बाद लागले उपयोग काय.
नाही बरोबर.
आता बरीच जण स्वस्ताच्या नादाला लागते ती, त्यांना वाटतं की लाख सव्वा लाखात गाय मिळावी पंचवीस लिटरची, जी मिळत नाही.
हा
एखादी लागते तशी नाही असं नाही, त्यांनी आणलेल्या काही एका दुसरी गाय दूध पण देते तेवढी, पण सगळ्या देत नाही ना, आणि कन्सिस्टन्सी राहत नाही.
हा. बर बर. हा
बरं कसं होतं माहिती आहे का, एक गाय स्वस्त द्यायची आणि एक मागायची स्वस्त द्यायची आणि बाकी हलक्या चार गाय त्याच्या मागं द्यायची त्याला, मग ती उपयोग आहे.
हा. नाही नाही बरोबर.
आता ही दुसऱ्या हाताची आहे, त्यानं मग पहिल्यावर तीस प्लस दूध केलेला आहे, प्रॉपर क्वालिटी डेन्मार्क सिमेन आहे, त्याला वीस दिवस बाकी आहेत.
हा. बर बर बर.
लय जबरदस्त क्वालिटी आहे
पैलवान, ह्या गाईचा दर काय आहे? कारण काय आहे, एक साधारण माणसाला अंदाज असं.
ही गाय. कशीच आपण दोन लाखाच्या देणार नाही बघा.
तर पैलवान, ह्या ब्रीड विषयी जरा सांगा.
ही गाय आत्ताच्या लॉटमधली सगळ्यात टॉपर गाय, ए बी एस टायसनची आहे, सगळं रेकॉर्ड आहे याचं.
बर बर. हा हा.
फर्स्ट टाइमला यानं तीस लिटर दूध दिलंय.
बर बर बर.
त्या ब्रीडला मेंटेनन्स कमी आहे.
बर, हे दुसऱ्या इलेक्ट्रिशियनचे आहे का?
हा दुसऱ्या हाताला आहे आता ही गाय, जबरदस्त माप आहे, साधा हात आहे.
हा. अं, गाय बघून वाटत ना दुसऱ्या इलेक्ट्रिशियनची गाय पहिल्यांदा.
हो, त्याला सकाळपासून वीस पंचवीस जण बघून गेले आणि प्रत्येकाला गैरसमजते की पाहिलं असं, मग दुसऱ्या हाताला काय नाही सुपर आहे.
हा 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 हा
समोर बघितल्यावर काय घेते व्हिडिओ मध्ये नाही काय लक्ष देणार,
हा हा. अं, गाय कपिला गाय घेत आहे, अजिबात पांढरा डॉट कुठंच नाही.
पूर्ण काय आहे पण ते विषय. पण एबीएस टायसनचं सिमेन आहे, जबरदस्त क्वालिटी आहे.
बर
म्हणजे ह्या ब्रीडला कसं मेंटेनन्स कमी राहतो, फॅट चांगले राहते, दूध चांगल्या क्वालिटीने देते.
बर बर बर. हा
आता भविष्यात बघा ह्या काय तुम्हाला जास्त बघायला मिळते, कारण लोक ह्याच्याकडे वळायला लागले ते, त्यांना कसं मेंटेनन्स कमी पाहिजे.
हा. बर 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 बर.
गाय लय जबरदस्त आहे,
अं, गाय आत्ता ह्या दुपट्याला किती दूध करेल?
चांगल्या सामानाकडे पस्तीस छत्तीस लिटर दूध देईल.
बर
कसं होतं माहिती आहे, काय घालल्यावर वाढ घालणाऱ्याकडे तेवढं दूध नाही निघू शकत, त्याला व्यवस्था लागते.
बर. पैलवान, आता सगळ्यात महत्वाचं ग्राहकांचा विषय काय असतो, गाय जर कासाला लागली तर लगेच अट्रॅक्शन वाढत असते.
शंभर टक्के कोणाचं कसं आहे, ज्यांना अंदाज ही कसं होतं माहिती आहे का, कच्च्या गायचा अंदाज त्याला होतो ज्याला त्या ब्रीडमध्ये पारख आहे त्या लक्षात येतं.
बर.
पण कसं ज्याला पारख नाही ते आपलं ते आहे ते फुगलेल्या फुग्यावर घेते ते त्यांना काय करत नाही.
हा.
त्यांना आपलं कास दिसले की ती गाय घेणार.
हा, बरोबर आहे.
मग ती कास कसं होतं माहिती आहे का, टेम्पररी असते.
बर.
ज्यावेळेस काय दुधाला लागते तेव्हा कास आक असते.
हा.
आणि ब्रीडच्या गाईला कसं होतं माहिती आहे का, लय कास मोठी असल्यावर लय दूध नाही निघत.
बर.
कॉम्पॅक्ट आर्डरच्या गाईला दूध चांगलं निघतं आणि त्या गाईला मेंटेनन्स कमी राहतो, कासेचा आजार वगैरे काय होत नाही.
बर बर. पैलवान, गाईला डोळ्याची शेजारी ही काय म्हणजे डोळ्याची शेजारी ही
हा काय नाही, ही काय होतं माहिती आहे का, काय अशा बांधायला असेल ह्या रेग्युलर त्याची सांभाळ नाही का नाही, असं बांधतात काय झाडांना यांना घासते ती माशा मच्छर चावलं की घासतात काय झाडांना यांना.
हा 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 हा.
त्याच्यामुळे बघा ह्यांना मा मानायला जरा खर्च केलेलं वगैरे असतं.
बर बर बर.
शी तिथे सांभाळणी लय साधे आहे. आपल्या एवढं असं गोटं नाही तिथं.
हा हा हा.
आता आपण गेलो असं गोटा कोणाचं व्यापाऱ्यांचंच गोटा असेल आणि ती पण ठराविक लोकांचं, नाही तर दगडावर ह्याच्या काय बांधलेल्या असते त्या दगडाच्या खाली चिप असते त्या मोठ्या, नाहीतर काय असते ते मैदानात नाही बांधायला.
नाही. हो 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 हो.
आणि त्यांचंच योग्य आहे. काय कसं तुम्ही नॅचरल सांभाळा,
बर. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्याकडे हरभरा करणं असतो, त्याच्यामुळे गायला अं, हे जे हे असतंय म्हणजे त्वचेचा जरा अं, हे असतो.
हरभरा ताकद राहते त्यांना, उष्णता राहते आणि हिट राहते, खा खाजावता अंग जरा त्यांना.
हा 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 हा. बर. त्यानंतर ही गाय?
दुसऱ्या सेकंड टायमर आहे,
बर.
तिचा व्यवहार झालाय बघा.
हा.
ही काय विकली मी
बर बर बर. किती रुपयाला दिली काय?
दोन पस्तीसला काय विकली त्याला.
बर बर. हिला किती दिवस बाकी आहेत?
एक महिना बाकी आहे पूर्ण.
बर बर बर.
चाळीस लिटरची कॅपॅसिटी आहे गायची.
कधीही एक नंबरला काय मोठीच असती पैलवान तुमच्या गोट्यात, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही सिस्टम काय गेली, वरच्या गोट्यात दोन लाखाला प्लस गाय ठेवली सगळे, खालच्या गोट्यात दोन लाखाला म्हणजे ते लोकांना आपल्या घेऊन देतो.
हा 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 हा
ह्या गोट्यातले गेले दोन चार नाही मिळत बरं, खालच्या गोट्यात आहे दोन चार.
हा हा. बर बर. अं, पैलवान, आव्हान काय काय आहेत बेंगलोरवरून आणायची म्हणल्यानंतर?
काल समोर एक ऍक्सिडेंट बघितला, मला थंडी ताप आला बेकार.
हा
कर्नाटक मधलेच होतं, निपाणी पशी ऍक्सिडेंट झाला, निपाणी दोन किलोमीटर राहिलेले, जाग्यावर माणूस मेला जाग्यावर.
हा
त्याची बॉडी बघायचं डेअरिंग होत नव्हतं कोणाचं, इतकं बेकार.
हा हा
एवढं सोपं नाही हे. कसं आहे आता आव्हान म्हणण्यापेक्षा कसं होतं, हे आपला व्यवसाय आहे, आव्हान नाही म्हणलं पाहिजे याला, हे रोजचं काम आहे.
हा. बर.
नशीब बघा, ज्याला जिथं मारायचे ना माणूस घरात बसून बी मरतो आठे, हे असं म्हणू शकत नाही, ह्याला आव्हान नाही.
हो हो हो. हा.
हे कसं आहे माहिती आहे का, मग तुम्ही करू नका, तुम्हाला आव्हान वाटतं तर घरी बसा.
नाही नाही, पण तरी पण अं, बाबा रिस्क आहेच की बाबा एवढ्या गोष्टी एवढं.
रिस्क रानात काम करण्यात बी आहे, साप चावला काय झालं काय रिस्क कुठं नाही मला सांगायची
हो. नाही नाही, पण आज ऐकून घ्या की तुम्ही एवढ्या सगळा जीव घेऊन येत आहे, म्हणजे जनावर सगळी घेऊन येत आहे.
नाही ना. शेवटी कसं आहे आम्हाला माहिती आहे का, आपण ह्यात पडलोय म्हणजे कशासाठी, हा व्यवसाय आहे, ह्याच्याशी रिलेटेड सगळी कामं म्हणजे व्यवसायात आली, ते तुमचं रोजचं काम झालं, ह्याला आव्हान म्हणता येत ना.
हा. बरोबर. हो हो हो.
आव्हान कशाला म्हणतात माहिती आहे का, आज दर कमी झाला समजा दुधाचा दर कमी आहे तर आपल्या कस्टमरला कसं त्याला आपण मेंटेन ठेवावं, त्याला त्याच्या बजेटमध्ये कसं परवडावं, किंवा उद्या रेट लय वाढलं म्हणून लय माग द्यायच्या का.
हा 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 हा. नाही.
आज आजाराचं सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे बघा, महत्वाच्या विषयावर आपण जबरदस्त पंजाबमध्ये आता लायची साथ चालू आहे एफ एम डी ची.
हा. बर बर.
पंजाबवरून आलेले काय लोणी काष्टी मार्केटमध्ये ज्या काय आले ती त्यानं भरपूर लाळ पसरले त्या भागात.
हा. बर
आता लोणी नगर त्या बाजूला जबरदस्त लाळ चालू आहे, आता एफ एम डी ची साथ चालू आहे.
बर बर बर.
आणि एफ एम डी हा आजार लपवू नका, मी शेतकऱ्यांना विनंती करतो तुम्ही लपवू नका. काय होतं माहितीये का, आज एखाद्याच्या गोट्यावर आली तर त्यानं सांगा बाबा, त्यानं काय होतं, प्रसार जास्त होतो त्याचा.
नाही, बरोबर आहे.
आज तुम्ही तुमच्याकडे झालं म्हणून दुसऱ्याकडे होणार ह्याची काळजी घ्या.
बरोबर आहे.
तुमची नीट कराच, पण दुसऱ्याकडे होणार ह्याची काळजी घ्या.
हो.
आणि अं, मी आता नवीन वर्षाचं नवीन पॅकेज आपलं शेतकऱ्यांना गिफ्ट आहे की प्रत्येक गाय बरोबर एक एक एफ एम डीचे वॅक्सिनची वाईल मी फ्री देणार आहे.
हो.
मी मागवल्यात, तर उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याकडे येतील.
हो. बर.
गाय पाठवताना गाय बरोबर एक एक अं, आपण देणार आहे. आणि ज्यांना कोणाला लाळीचं लस नाही मिळणार त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, मी माझ्या मार्फत फ्रीमध्ये लस देणार आहे.
हा. बर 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 ठीक आहे.
आणि लसीकरण सगळ्यांनी करून घ्या. शासनाच्या लसीची वाट बघू बघत बसू नका. शासन एकामेकाची मापं काढण्यात व्यस्त आहे, त्यांना तीच करू द्या.
हो. हो.
आपलं आपलं अं, व्यवसाय आपण चालवायचा, आपल्या जनावरांची काळजी आपण घ्यायची.
बर.
शासन काय करते, जेव्हा ती पसरते, जेव्हा टोचाय चालू करते, म्हणजे अजून पसरते ती जास्त.
हो हो हो.
मुळात अं, लाळीची लंपीची वॅक्सिन ह्याच्या तारखा ह्याचं महिने ठरलेलं आहे ती, पण त्याच्याप्रमाणे कधीच रुटीन मध्ये होत नाही काम हे.
हा. बर बर.
ह्याच्यावर कोण बोलत नाही, कोणाला गरज नाही, काय करायचे म्हणणार आपल्याला.
हो हो.
पण कसं आहे माहितीये का, आपल्या मालाची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. उद्या नुकसान झालं तर तुमचंच आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला प्रॉफिट झालं म्हणून काय कोण मागा येत नाही, पण नुकसान झालं कोण भरपाई पण द्यायला येत नाही.
बरोबर आहे.
आता आपण अं, लंपीच्या काळात ऐकलेलं, जनावर मेलं की पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार किती जणांना मिळालं?
हो हो.
करा बरं तुम्ही एक व्हिडिओ.
नाही नाही नाही, कुणालाच नाही मिळाले.
शक्य नाही. नुसत्या चिपळ्या मारून आपली बसली ठोकर नेते सगळी.
हा. हो.
त्यांना उभं बी करू नका.
हो.
मग तर मागं आल्यावर जोड्यान मारा, त्याशिवाय करणार नाही माहिती काय. ते आपलं नुसतं घोषणा करते, ती नारळ फोडते, ती घरात जाऊन बसते ती.
बर. ठीक आहे पैलवान, धन्यवाद.
ओके झालं, धन्यवाद.